तर हे आहे लंडनमधील टोटनम कोर्ट रोड स्टेशन. तर इथूनच आपण साऊथ हॉलला निघालेलो आहोत. इथपर्यंत आपण अंडरग्राऊंडने आलेलो आहोत आणि इथून पुढे आता आपण आपल्याला ओव्हरग्राऊंड ट्रेननी प्रवास करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण साऊथ हॉलला पोहोचू. तर हा आहे एलिझाबेथ लाईनचा वेस्ट बाउंड प्लॅटफॉर्म. तर आपण इथून असं आतमध्ये जाणार आहोत आणि इथून मग आपण ट्रेन घेणार आहोत. आलेलो आहोत आपण ट्रेनमध्ये. तर थोड्याच वेळामध्ये आपण साऊथ हॉलला पोहोचू. तर मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत साऊथ हॉलमध्ये आणि मी तुम्हाला दाखवते साऊथ हॉलमध्ये हे जे नाव लिहिलेलं आहे साऊथ हॉल, ते सुद्धा पंजाबीमध्ये लिहिलेलं आहे. हे पहा, हे साऊथ हॉल इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे आणि हे खाली पहा पंजाबीमध्ये लिहिलेलं आहे. हे पहा, आपण आलेलो आहोत साऊथ हॉल. साऊथ हॉल हे लंडनमधील एक ठिकाण आहे, पण तुम्ही ह्याला मिनी पंजाब सुद्धा म्हणू शकता. तर मंडळी, साऊथ हॉल ट्रेन स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला हे पहा गुरुद्वारा दिसतोय. आणि हे गुरुद्वाराच्या बाहेरचं कार पार्क आहे पहा, आणि तिथून आपण चालत आलो. हे साऊथ हॉल ट्रेन स्टेशन आहे.
पहिल्यांदा गुरुद्वारा लागलेला आहे आपल्याला, तर आपण गुरुद्वारामध्ये पहिल्यांदा दर्शन घेऊया.
ਜੋ ਰਾਵੇ ਜੋ ਰਾਖੇ ਹਰ ਨਾਮ ਜੀਵਾ ਤਨ ਮਨ ਚਰਨ ਸਤਿਗੁਰ ਕੋਟ ਪੈ।
तर आपण लंगरमध्ये जेवतोय. तर मंडळी, गुरुद्वारामध्ये प्रसाद आणि दर्शन घेतल्यानंतर आता आपण पुढे निघालेलो आहोत. इथे मिळतो उसाचा रस, वडापाव, समोसा पाव, दाबेली. कपडे बाहेर असे विकण्यासाठी ठेवलेले आहेत. हे पहा, मेरी मर्जी, मेरी मर्जी नावाचं हे एक बस कम रेस्टॉरंट आहे. तर इथं सगळं मिळते पहा. पोलीसच्या गाड्या, सगळ्या प्रकारचे इथे स्ट्रीट फूड मिळत आहेत पहा. मोमोज आहेत, panipuri, dahipuri, chips, peri peri chips, biryani, chicken fried rice, everything. आणि पलीकडे तुम्हाला कुलचा एक्सप्रेस दिसते का? हे एक फेमस कुलचा एक्सप्रेस रेस्टॉरंट आहे. छान छान छोले भटुरे त्या कुलचा एक्सप्रेसमध्ये मिळतात पहा. आणि इथे इंडियन स्वीटचं दुकान आहे, छान सुंदर स्वीट कोण मिळतं इथं. कुर्ती दादर वेस्टला असल्याचा भास होतोय मला. तर ह्या लेडीज ट्राउझर आहेत, ह्या 5 पाऊंडाला एक आहे, 2 पाऊंडाची 9 पाऊंडाच्या 2. हे पहा, 5 पाऊंडाची एक आहे, म्हणजे 500 रुपयाची एक आहे. 500 रुपयेपेक्षा जास्त पैशाची एक ट्राउझर आहे आणि दोन 900 रुपयाच्या दोन. कलर आहे छान.
3 for 10 pounds. वेगळे वेगळे कलर्स आहेत. हां, हे केक शॉप आहे, काय सुंदर आहे. अच्छा ते Kurtis 10 pound, 15 pounds, 5 pounds.
पीछे चले जाने देख।
Cushion. हे बघा, ते पहा मंडळी, राम मंदिर दिसतंय. हे पहा, राम मंदिर आहे. जर ओपन असेल तर आपण दर्शन घेऊया. छानपैकी दर्शन झालेलं आहे. राम मंदिरामध्ये आलेलो होतो आणि आता आपण निघालेलो आहोत साउथ हॉल ब्रॉडवेकडे. It's not your आंबे, सुंदर सुंदर ड्रेसेस.
अहो, लंडनमधला यशवंती शॉप, खेळणी, दादर वेस्टला असल्याची आठवण येते. Lots of bangles.
You never tried it.
Juice. तर मंडळी, साउथ हॉलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.